Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटारसायकल चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्च आणि नाकाबंदीची मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेच्या दरम्यान उपनगर पोलीस स्टेशनला मोठे यश मिळाले. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी एका संशयास्पद दुचाकीला थांबवलं. सदर दुचाकीला नंबर प्लेट नव्हती आणि ती संशयास्पदरित्या चालवणारे दोन इसम संशयित वर्तन करतात असल्याचं निदर्शनास आलं. चौकशी दरम्यान समोर आलं की ही गाडी चोरीची असून ती अनेक गुन्ह्यांमध्ये वापरली आहे. या तपासादरम्यान 7 गुन्ह्यांची उकल झाली आहे. त्यामध्ये 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील असून एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. आरोपींनी या गुन्ह्यांमध्ये चेन स्नॅचिंग केल्याचं कबूल केले. आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यांच्या चौकशीतून हे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी या तपासादरम्यान 77 ग्रॅम वजनाचं सोनं जप्त केले, ज्याची अंदाजे किंमत 7,18,000 रुपये आहे. त्यापैकी 6,08,000 रुपयांच्या सोन्याचा समावेश आहे, जो गुन्हेगारीतून हस्तगत करण्यात आला आहे. नाशिक पोलिसांनी वेगवान आणि प्रभावी कारवाई करत आरोपींना अटक केली असून चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत. पुढील तपास सुरू असून आरोपींनी इतर कुठल्या घटनांमध्ये सहभाग घेतला आहे का याचा तपास करण्यात येतोय. नाशिक पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि चोरीच्या घटनांबाबत तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.